राजा मी जाणार, तो विडा तुम्ही माझ्या हातात द्या. अरे तू असं काय बोलतो? अरे तुझ्या मुलाचं लग्न, तुझ्या पोराचं लग्न. मायबाप बारकाने विचार करा, आपल्या मुलीचं लग्न आठ दिवसावर यावं, आपल्या मुलाचं लग्न आठ दिवसावर यावं आणि घरातल्यांनी आपल्याला सांगावं नाही तुम्हाला एक महिनाभरासाठी काशीला जावं लागेल, दर्शन करून यावं लागेल. महाराज आम्ही तिथंच सांगू, तुमची काशी बी राहू द्या, तुमची वाराणसी बी राहू द्या, त्र्यंबकेश्वर पण राहू द्या, जोपर्यंत माझ्या मुलाचं लग्न होणार नाही आम्ही कारण सांगतो, आता धावपळीत आहे, आता काही करता येणार नाही, आपण ते काम नंतर बघू, पहिल्यांदा मुलीच्या लग्नात आम्हाला मोकळं होऊ दे, हे आमची कारण आहेत महाराज. मग तिथं किल्ला जर जिंकायला जायचं असतं तर आमच्या लोकांनी काय उत्तर दिलं असतं, फक्त याचा विचार प्रत्येकाने करावा. मायबापा मावळ्याने सांगितलं नाही राज तुम्ही नाही ना लग्नाला तर माझ्या रायबाचं लग्न सुद्धा नाही होणार. अहो जर करायचंच असेल तर काही हरकत नाही, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. मायबापा उत्तर आलं. शिवाजी महाराजांच्या डोळ्यातनं घळघळ अश्रू चाले चालू झाले. महाराज अरे मावळा असावा तुझ्यासारखा, कारण हृदयातलं स्थान असलेला सर्वात जवळचा मावळा की ज्यानं एकही वार आतापर्यंत शिवाजी राजांवरती येऊ दिला नव्हता, शिवाजी महाराजांवरती आलेले सगळे वार झेलणारा तो एकमेव मावळा तानाजी मालुसरे. नाही तानाजी, नाही तानाजी, तुझ्या लेकाचं लग्न आहे ना का? नाही नाही तू जायचं नाही, हा विडा राजमाताने मला दिलेला आहे आणि मी जाणार, मी तो किल्ला घेणार. तानाजी मालुसरेने सांगावं नाही राजा, नाही राजा, हा विडा तुम्ही मला द्या, माझ्यावरती एवढा विश्वास नाही का? नाही अरे तानाजी, अरे असं कसं बोलतो तू, आतापर्यंत तू माझ्या जीवात प्राण असल्यासारखा माझ्या सोबतीला राहिला. नाही ताना, नाही ताना, तू घराकडे लक्ष दे, मी जातो कोंढाण्यावरती. नाही राजा, नाही राजा, अहो मैत्री सुद्धा अशी असावी, प्रेम सुद्धा असं असावं, राजा करता जीवदान बलिदान देणारी असे ते मावळे होते महाराज. ठीक आहे ना, माघारी येईन न येईन राजा, सगळ्यांना माहिती होतं कोंढाणा किल्ला अतिशय अवघड आहे महाराज, चढणं अवघड आहे. अहो जो तिथं शत्रू दबाव धरून बसलेला होता त्याचं सैन्यदल चाळीस हजार होतं आणि माझ्या राजांचं तानाजीचं मायबाप दहा हजार सैन्यदल होतं. आता विचार करा, एकीकडे चाळीस हजार आणि एकीकडे दहा हजार, मायबाप कुठं गणित लावायचं आणि कुठं बेरीज करायचे. परंतु मायबाप तानाजीने सांगितलं नाही राज मी जाणार, तो किल्ला घेणार, फक्त माझी एकच अट आहे. बोल की ताना, काय झालं, काय करायचंय? महाराज मी माघारी येईन नाही येईन, परंतु माझी एक इच्छा आहे, त्या कोंढाण्यावरती मी जाईन, तिथं भगवा झेंडा फडकवीन. असलेल्या महाराजांनी सांगितलं तिथं गंजीला आग लावेल, ती अग्नी तुम्हाला ज्यावेळेस रायगडावरती दिसेल त्यावेळेस तुम्ही समजायचं कोंढाणा किल्ला आपला झाला. मायबाप सगळं काही दोघांचं ठरून गेलं, फक्त महाराज शेवटची एकच इच्छा आहे, एकच इच्छा आहे की तुम्ही कडकडून मला मिठी मारावी आणि ज्यावेळी तुमच्या डोळ्यातले दोन अश्रूचे थेंब माझ्या गालावरती पडतील ना राजा, त्याच वेळी मी डोळं झाकीन राजा. अहो याला म्हणायचा शब्द. महाराजांच्या डोळ्यातनं आत्ताच पाणी यायला सुरुवात झालं. राजांनी तानाजीला मिठी मारली. अहो सगळं काही ठरलं, आता मोहिमेला जायचंय. सगळं काही झालं, आपलं सैन्य सोबत घेतलं, स्वारी निघाली माईबाप कोंढाण्याकडं. स्वारी निघाली कोंढाण्याकडं. शत्रूलाही अंदाज आला की आता खालून ही सगळं होत आहे. मायबाप तानाजी मालुसऱ्याचं आणि शत्रूंचं युद्ध चालू झालं. बघता बघता बरेच मावळे मायबाप मारले गेले. अहो बघता बघता शत्रूचे सुद्धा बरीच लोक मारली गेली. मायबाप आता मोहीम हाती घेतलेली होती. राजानं शब्द दिलेला आहे, कोंढाणा तर आपला झालाच पाहिजे. राजमाता जिजाऊ माता मायबाप रायगडावरती त्या शब्दाची वाट पाहतायत की कोंढाणा आपला झाला की नाही. अष्टमीची वेळ ठरली. मायबाप अष्टमीची रात्र उजाडली. आता मात्र सगळे मावळे मायबाप जवळजवळ गाफील झालेले होते. अनेक मावळे मारले गेले होते, रक्ताचे पाट वाहत होते. परंतु मायबाप तानाजीची तलवार ही सपासप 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 चालूच होते महाराज, ठीक आहे ना. आणि तलवार चालू असताना मायबाप दुश्मन समोर आहे. दोघांचंही ठरलं की आता एक वार तू करायचा आणि एक वार मी करायचा. सूर्याजी नावाचा मावळा माझ्या तानाजी सोबत होता. अरे माझ्या तानाजीची अशी अवस्था, मायबाप हात तुटले गेले. आता मात्र तानाजीला हातात तलवार सुद्धा पकडता येत नव्हती. तलवार पकडत असताना मायबाप तानाजीची अशी अवस्था झाली की आता तलवार पकडायची, ढाल पकडायची का दुश्मनाला मारायचं. मायबाप तो राजा तो राजा फक्त रयतेला समोर ठेवून लढत होता. या तानाजीला वाटत होता समाजाकरता जगलं पाहिजे, राजाला दिलेला शब्द आपला पूर्ण झाला पाहिजे. तानाजीने काही मागं बघितलं नाही. नाही भगवा तर आता किल्ल्यावरती फडकलाच पाहिजे, एवढंच एक ध्येय होतं महाराज. आणि या भगवा झेंडा फडकवण्याकरता याची ही सर्व कसरत चालू होती. एक शेवटचा वार होता, एक शेवटचा वार होता. माझ्या तानाजीनं सुंदर अशी मायबापू एवढ्या जोरात तलवार त्याच्या पोटामध्ये घुसवावी. मायबापू त्याचाही वार माझ्या तानाजीच्या उदरामध्ये झाला. आणि बघता काय बघता काय बघता काय माझा तानाजी खाली पडला. सूर्याजीने सांगितलं, तानाजी तानाजी तुमच्याकडे पाहवत नाही, अहो प्राण सोडून द्या. नाही भगवत, नाही भगवत. तानाजीने सांगा, अहो सूर्याजी घाबरू नका, राजाला दिलेला शब्द आहे, राजाला दिलेला शब्द आहे, तो खान पडलाच पाहिजे, खान पडलाच पाहिजे. अरे बघ, अरे बघ, मी शेवटचा वार केलाय, तो नक्की खाली पडलाय, त्याचे डोळे नव्हे त्याचं बोट सुद्धा हलत नसेल. अरे तो संपलाय, तो संपलाय, तू बघ, तू बघ. माई बापा सूर्याजीनं पाहिलं आणि माई बापा सूर्या ज्यावेळी बघायला जातो त्यावेळी तो खान माई बापा मरून पडला होता. तानाजीला आनंदी आनंद झाला. माझ्या शिवाजी राजानं तानाजीला भेटण्याची आव झाली. माझ्या शिवाजी महाराज आले. बघतात काय, जोपर्यंत शिवाजी महाराज जवळ पोहोचले नाही तोपर्यंत तानाजीने डोळे झाकले नाहीत महाराज. शिवाजी महाराजांनी यावं, माझ्या तानाजीची मान मायबाप आपल्या मांडीवरती घ्यावी.
तानाजीचं असलेलं हे रूप शिवाजी महाराजांनी बघितलं. पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू आले. माईबाप एकदाचा कोंढाण्यावरती भगवा फडकला. माईबाप तोफ वाजली, गंजीला आग लागली. राजाला कळालं कोंढाणा आपला झाला. अहो रायबा, अहो रायबा, या रायबाचं लग्न तर मागं राहिलंच. कोंढाण्यावरती शिवाजी महाराज पोहोचले. तानाजीला आपल्या मांडीवरती घेतलं. ताना, अहो ताना, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. ताना, शिवबा आले. तानाजीला आनंद झाला. राजाने माझ्याकडे पाहिलं, डोळ्यात अश्रू वाहिले, तानाजीच्या गालावरती पडले. परिणाम असा झाला, राजा मी धन्य झालो, मी धन्य झालो. या समाजाकरता, रयतेकरता माझा प्राण जातोय राजा, माझा प्राण जातो, याच्यातच माझी धन्यता आहे. अहो, मावळा असावा असा समाजाकरता जगण्याकरता, आणि मावळा असावा माझ्या राजावरती प्रेम करणारा. म्हणून महाराज तुकोबाराय तुमच्या आम्हाला सगळ्यांना सांगून जातात, आयुष्य सुंदर जगा, आमचं हेच कार्य आहे, आमचं हेच कार्य आहे. असे राजाने आमचे अनेक मावळे आपलेसे केले. म्हणून तुकोबाराय सांगतात, आमचं एकच काम आहे, एकच काम आहे, अभंग.